आज पंढरपूर दौरा निश्चित केलाय, काय सांगू शकता?
मी दरवर्षी येत असते पंढरपूरला. आई रुक्मिणीच्या पालखीसोबत खरं आम्ही असतो आणि गुरुपौर्णिमेला आम्ही आई रुक्मिणीच्या पालखीसोबत आम्ही मंदिरात जात असतो आईच्या पादुका घेऊन आणि दर्शनाला येतच असतो. कित्येक वर्ष झाले आज आम्ही इथे येतोय. यावर्षी जरा उशीर झाला, सगळी गर्दी खूप जास्त होती आणि माझ्यासोबत येणारे पण लोक भरपूर वाढले होते. म्हटलं वारकऱ्यांना त्रास नको, आपण देवाचं दर्शन कधीही घेऊ शकतो, म्हणून आम्ही थोडं उशिरा आलो.
लोकसभेनंतर आता विधानसभेचं वार वाहू लागलेलं आहे, त्या पार्श्वभूमीवर लाडली बहीण योजना काढलेली आहे. तुम्ही देखील एक स्त्री आहात, या योजनेकडे कशा प्रकारे पाहता?
महिलांना सक्षम केलं पाहिजे. महिलांना अवलंबन प परावलंबन करण्यामध्ये काही मतलब नाही आहे असं मला वाटतं. ही जी योजना आहे, चला महिलांचा विचार केला पण खूप उशिरा केला आणि फार तुटपुंजीची मदत आहे. ती मदत मोठ्या प्रमाणामध्ये मिळायला पाहिजे. म्हणजे वर्षातून बघा ना तुम्ही किती अठरा पंधरा हजार रुपये होते. त्या अठरा हजारात खरं आजच्या जमान्यात काय होतं, तर त्याच्यापेक्षा नवीन युनिट्स महिलांच्या बचत गटांना अजून स्ट्रेंथनिंग केलं असतं, अजून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना कमी दरामध्ये लोन उपलब्ध करून दिलं असतं, तर मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या गोष्टी झाल्या असत्या. पण नाही, त्यांनी आता हे चुनावी जुमले करायचा प्रयत्न केलेला.
या ह्याच्यात एस सीचा निधी वळवला गेला आहे असे देखील बोललं जाते, त्यामुळे एस सी वर्ग कुठेतरी नाराज आहे, त्याचा फटका बसू.
हो, नाही, अर्थ अर्थकारण जे आपल्या महाराष्ट्राचं आहे हे अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आहे. मोठे कर्ज महाराष्ट्र सरकारने घेतलेले आहेत आणि आत्ता पैसे नसल्यामुळे ते अल्पसंख्याक आणि सोशल जस्टिसचे मिनिस्ट्रीचे जे काही पैसे आहेत ते सगळे इकडे वळते करतायत. ते खरं हा गुन्हा आहे, हा अलाउड नाही आहे. हे जर कोर्टात कोणी गेलं तर खूप मोठा धांदल त्या ठिकाणी होईल. तुम्ही तरतूद करायला पाहिजे आणि नंतर घोषणा करायला पाहिजे. तर यांनी घोषणा केली आहे आणि जे काही पैसे अवेलेबल आहेत ते वळत आहेत असं कळतं आहे. अर्थ विभागाने देखील याच्यावर भरपूर सारं ऑब्जेक्शन घेतलेलं दिसतं आहे. तर एकूणच आपण बघितलं तर हा चुनावी जुमला नक्की दिसतोय.
आज काँग्रेसची लाट आता सध्या लोकसभेनंतर महाराष्ट्रात वाहू लागलेली आहे, मग येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेसची भूमिका काय राहणार आहे, जागा वाटपाबाबत वगैरे काय?
आपण महिला
काँग्रेस महाविकास आघाडी आणि काँग्रेस सगळे सोबत आहे आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही निवडणुकीला सामोरे जातोय.
आपण महिला महिला आणि बालविकास मंत्री होता. आपण सध्या जर पाहिले तर बालकांच्या शिक्षणाच्या बाबतीत आणि महिलांच्या अत्याचाराच्या बाबतीमध्ये संख्या वाढत चाललेली आहे. सध्याच्या शासनाच्या बाबतीमध्ये महिलांच्या मनामध्ये कुठेतरी नाराजी असेल.
त्याच्याकडे कुठं सरकार लक्ष देत आहे ना? सरकार तर चुनावी जुमल्यांमध्ये बिझी आहे. तसंही हे जे सरकार आहे, अडीच वर्ष हे सरकार चाललं, हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे, असंवैधानिक आहे. त्यांनी ज्या प्रकारे पक्ष फोडले आणि ज्या प्रकारे ते तिथे सत्तेत बसले हे कॉन्स्टिट्युशनली अलाउड नाही. अजूनही कोर्टामध्ये केसेस सुरू आहेत. तर असंवैधानिक सरकार आहे आणि असंवैधानिकरित्या जे जे काय करता येईल ते सगळे हे करतायत. टक्केवारीचं सरकार या ठिकाणी आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सरकारकडनं जर कामं करून घ्यायची असतील तर टक्केवारी त्या ठिकाणी पहिले मोजावी लागते. आता किती टक्के हे तर तुम्ही सत्तेत बसलेले त्यांनाच विचारा, पण मोठ्या प्रमाणामध्ये टक्केवारी इथं करतायत आणि अतिशय भ्रष्ट हे सरकार इथं बसलेलं आहे. महाराष्ट्राला अशोभनीय कृत्य या लोकांनी केलेले आहेत आणि त्याचं इलेक्शनमध्ये दिसेलच त्यांना.
प्रकाश आंबेडकरांचे आज पंढरपूर शहरात आरक्षण यात्रा येणार आहे, आरक्षण बचाव यात्रा येणार आहे.
गॅसचा दर
त्यांनी सर्व पक्षांना आव्हान केलं होतं की त्यांनी सहभाग नोंदवावा म्हणून. तुम्ही एक काँग्रेसचे नेता आहात, काय वाटतं?
आम्ही आमच्या पक्षासोबत आहे. महाविकास आघाडीमध्ये त्यांना आम्ही नेहमीच इन्व्हाइट करत असतो, तर त्यांना इन्व्हिटेशन नक्की आहे महाविकास
नाही,
सध्या
आघाडी.
आरक्षणाबाबत काय वाटतं? आरक्षण बचाव यात्रा त्यांनी काढलेली आहे, रथ त्यांचा आज पंढरपूर शहरात दाखल होणार आहे. आरक्षणाबाबत तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला नाही वाटत मी याच्यावर काही बोललं पाहिजे. ती त्यांची भूमिका आहे. आमची भूमिका काय आहे हे लोकांना माहितीच आहे.
दोन हजार चौदा साली काँग्रेसच्या काळामध्ये महागाई वाढली म्हणून विरोधक का बोलत होते, पण आज जर बघितलं गेलं तर गॅसचे दर वाढलेले आहे, पेट्रोलचे दर वाढलेले आहे. त्याबाबत काँग्रेसची विरोधी पक्ष म्हणून काय भूमिका असणार आहे?
बघा, सर्वसामान्य लोकांना ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोच आहे. आम्ही वारंवार त्या गोष्टी बोलतोच आहे. आता काँग्रेसच्या भूमिकेपेक्षा जनतेची भूमिका काय राहणार आहे उद्या तुम्हाला दिसणार आहे. जनतेची भूमिका महागाईच्या विरोधात काय होती हे लोकसभेमध्ये आपल्याला दिसलं आणि विधानसभेमध्ये देखील दिसेल.
विधानसभेमध्ये कोण आजी माजी आमदार संपर्कात आहेत का पक्षप्रवेशासाठी वगैरे? पंढरपूर, सोलापूर किंवा अन्य ठिकाणी?
लोकसभेच्या वेळेला मध्यंतरी काही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आले होते, त्यावेळेस त्यांनी असा सूचक सल्ला दिला होता काही नेत्यांना की प्रोसेसमधून जावं लागतं. मग असे कोणी इच्छुक आहेत का की प्रोसेसमध्ये जाण्यासाठी किंवा प्रोसेसमध्ये
नाही, मला त्याची काही कल्पना नाही. आणि काँग्रेस एक व्यापक पक्ष आहे, व्यापक विचाराचा आहे. ज्येष्ठ नेते पक्षाचे जे श्रेष्ठ आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत किंवा आमचे देशाचे अध्यक्ष आहेत, ते ते निर्णय घेतील. त्याच्यावर मी भाष्य केलं पाहिजे असं काही जरुरी नाही.
काही लोकांची घरवापसी झाली तर त्यांचं स्वागत असेल?
बघूया काय होतं.
Thank you.